म्हैसाळ आणि नरवाड शेतकऱ्यांना म्हैसाळ योजनेचे पाणी मिळू लागल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून आभार मानले. शेतकऱ्यांना पाणी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आश्वासन. म्हैसाळ येथील शेतकऱ्यांकडून लोकनेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री SANGLI जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार करण्यात आला. म्हैसाळ येथील पाणी संपूर्ण दुष्काळी भागाला जातं, पण म्हैसाळ विजयनगरचा काही भाग पाण्यापासून वंचित होता. पण लोकनेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गेली 1.5 वर्ष सातत्यानं कॅनॉल सुरू ठेवून शेतकऱ्यांना दिलासा दिला असून म्हैसाळ विजयनगर येथील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत होतीच. यावेळी सुरेश भाऊंनी पुढाकार घेऊन पाटबंधारे विभागाला आदेश देऊन म्हैसाळ ओढा DY2 line आणि सरकारी लाईन येथे पाणी सोडायला सांगून शेतकरी, शेत जमीन आणि जनावरे यांना जीवनदान दिलं. याशिवाय धडक योजना ज्या बंद पडल्या होत्या त्या सर्व योजना पाटबंधारे विभागामार्फत सुरू करण्याचे आदेश दिले असून त्याचा DPR करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत पाणी मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून दुष्काळ काळात सुरेश भाऊंच्या रूपाने विठ्ठलच आमच्या मदतीला धावून आला अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी धनंजय कुलकर्णी, धनराज शिंदे, दिलीप पाटील, आबासाहेब शिंदे, विठ्ठल बंडगर, संभाजी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग घोरपडे, अतुल माळी, वसंत खांडेकर, मारुती कांबळे, अर्चना हिरेमठ, स्मिता पाटील, वर्षा खांडेकर, नेमिनाथ चौंडाज, रमेश पाटील, रामगुंड चौगुले, कृष्णा चौगुले, महावीर पाटील, राजू नवटाके पाटील, शीतल सनंबे, नामदेव कोळी, सुभाष टाकळे, प्रतीक चौडाज, विशाल चौडाज, संजय कोळी, बाळासाहेब घोरपडे, प्रमोद पाटील, सुभाष संगलगे, अनिल संगलगे, भरत पाटील, मनोज मगदूम, प्रकाश माने, विजय माळी, दादू माळी, अविनाश पाटील, शरद अंकलगे, ताशा पाटील, विकास कांबळे, धनंजय कांबळे, प्रकाश शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि म्हैसाळ विजयनगर परिसरातील मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.
पहिलं तर ह्या वर्षाचा इतिहास झाला की म्हैसाळ चालू झालं जानेवारीला. जवळजवळ 1.5 वर्ष हे म्हैसाळ आपण चालू केलेलं आहे, पंप चालू केलेलं आहे. बऱ्याच सगळ्या गावाला पाक सांगोला, मंगळवेढा, जत, कवठेमहांकाळ, मिरज अशा भागात पाणी आपण टाकायचा सगळ्यांनी प्रयत्न केला. पण दुर्दैव हे होतं की माझ्या म्हैसाळला पाणी मिळत नव्हतं. म्हैसाळला पाणी म्हणायचे की आमचं नदी आमच्या बाजूला त्यांना आम्हाला तेच पाणी फिरून सगळं जग पिते आणि आम्हाला पाणी प्यायला मिळत नाही. ज्यावेळी तक्रार आली त्यावेळेला 8 नंबर गेट काय ना, 8 नंबर गेट हे आम्हाला खुलं केलं तर आम्हाला पाणी येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याचा प्रयत्न केला त्याला. आणि आज शेतकरी आता मला आले सगळे खुश आहेत, सगळे शेतकरी आम्ही पाणी पाजलं, आम्ही पाणी पाजलं म्हणतात. आणि 8 नंबरचं गेट आम्ही खुलं केलं आणि म्हैसाळ हे पाणी द्यायची व्यवस्था केली. पण हे म्हैसाळ राहिलं का मला माहीत नाही, पण इथून पुढे 8 नंबर गेट खोलून अजून काय सुविधा करता येईल आपल्याला, आणखी पाणी काय आपल्याला इकडे देण्याची व्यवस्था करता येईल, त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. आणि एक काय कामगार नेमला तुम्ही ना, त्यामुळे कामगार मला काम करायचं लागेल ना, त्यामुळं आहे ना आमदार झालो का आणि कामगार मध्ये झालो काय, कामगार तुमचाच आहे, आहे की नाही? त्यामुळे काम तर करायचं लागेल आणि त्या पद्धतीनं जिथे जिथे अडचणी येतात तिथे तिथे निश्चित एक आमदार म्हणून, एक भाऊ तुमचा म्हणून एवढा विश्वास दिलाय तुम्ही मला, तर निश्चित मी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. निश्चितच पाण्याची कुठे टंचाई होऊन देणार नाही आहे. पाणी आता आम्ही आजही पाणी आज कोयनेतून सोडले, त्यामुळे अजून पाणी भरपूर आपल्याकडे उपलब्ध होते. परमेश्वराच्या कृपेनं बंडू अवखळी 2-4 पडू दे, पट पट पडू आणि लोकांकडून फोन होते, भाऊ पाणी बंद करा, पाणी बंद करा, बरोबर ना, असं लोकांकडून फोन होते. ही परमेश्वरच्या प्रार्थना आम्ही करतो आणि निश्चित ह्या पाण्याच्या माध्यमातून आपण निश्चितच सुखावला असाल, काय झालं असेल, आनंद वाटला असेल, तो आनंद मला.
आज नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा म्हैसाळमध्ये दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये म्हैसाळमधील शेतकऱ्यांनी सुरेशभाऊंचा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांच्या हस्ते सुरेशभाऊंचा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यामागचा उद्देश असा होता की देश स्वातंत्र्य झाल्यापासून जवळपास शेतकऱ्यांची अशी अवस्था होती की नदी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती म्हैसाळची झालेली होती आणि म्हैसाळमध्ये सातत्यानं म्हैसाळचा आणि नरवाडचा निम्मा भाग पाण्यापासून वंचित होता आणि यासाठी सातत्यानं आंदोलनं करावी लागायची, मोर्चे काढावे लागायचे. परंतु सुरेश भाऊ पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच गेल्या 1.5 वर्षापासून म्हैसाळ योजना सुरू आहे आणि म्हैसाळ योजनेच्या कारखान्यामार्फत चालवण्यात येणाऱ्या ज्या धडक योजना होत्या त्या धडक योजना बंद पडून जवळपास 20 वर्ष झाली आणि त्या शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप काही लोकांनी केलेलं होतं, पण त्याला वाचा फोडण्याचं काम सुरेश भाऊंनी केलं आणि सुरेश भाऊंनी फडणवीस साहेबांच्या पाठीमागं लागून म्हैसाळच्या साती धडक योजना पाटबंधाऱ्याला चालवायला भाग पाडल्या आणि पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून त्याचा DPR तयार झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना पाणी त्यांच्या बांधापर्यंत देण्याचं काम सुरेश भाऊंच्या माध्यमातून घडतंय. त्यामुळे म्हैसाळमधील सर्व शेतकऱ्यांनी सुरेश भाऊंचा आज जाहीर असा सत्कार केला आणि सुरेश भाऊंचे आभार मानले. असा सर्वसामान्यासाठी राबणारा पालकमंत्री ह्याच्या आधी कधी मिरज तालुक्याला मिळालेला नाही. हे मिरज तालुक्याचं भाग्य आहे की सुरेश भाऊ सारखा नेता आम्हाला मिळाला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.